पुणे तेथे काय उणे असं तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. विद्येचे माहेरघर पूर्वेकडील ऑक्सफर्ड असं म्हटल्या जाणाऱ्या पुण्यातील जिल्हा परिषदेच्या एका शाळेनं आदिवासी पाड्यातील अनेक मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणलंय. पण त्याचबरोबर याच परिसरातील बिबट्यांनाही या शाळेची आवड लागली आणि म्हणूनच की काय बहुतांश रात्री हे बिबटे याच शाळेत मुक्कामी असतात. तुम्ही म्हणाल हे कसं काय, पण हीच तर या शाळेची गंमत आहे आणि थरारही. पाहुयात या शाळेतील घटना. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील डिंबे धरण परिसरात मोठ्या क्षेत्रावर अभयारण्य पसरलं आहे. याच अभयारण्यात अमोंडी गावानजीक धावडी वस्ती या आदिवासी पाड्यावर असलेली ही जिल्हा परिषदेची एक शिक्षकी शाळा. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे दिवसभर मुलींनी वर्गात म्हटलेले पाढे, गाणी अशा आवाजांनी हा परिसर दुमदुमून जातो. पण जेव्हा दिवस मावळतो आणि रात्रीचा गर्द अंधार होतो त्यावेळेस मात्र याच शाळेच्या मैदानातून दोन बिबट्यांच्या गुरगुरण्याचा आवाज घुमतो. मुली जेव्हा सकाळी अकरा वाजता शाळेत येतात तेव्हा या शाळेतील मैदानावर बिबट्यांच्या पायांचे ठसे आणि त्यांची विष्ठा यावरून मुलींना लगेच कळतं की रात्री बिबट्यांनी आपल्याच शाळेत मुक्काम केलाय.
शाळेमध्ये संध्याकाळी साधारण थंडीच्या वेळेस अंधार लवकर पडतो, सव्वा सहा साडेसहा वाजता इथे ह्या जांभळाच्या झाडाखाली बिबट नरमादी एकत्र होते आणि खूप गुरगुराट चालू होता. रस्त्याने लोक चाललेली होती आणि लोकांनी मला फोन केला की सर शाळेमध्ये बिबट आहे. आता मी सात किलोमीटरवर राहतो, मी काही इथे आलो नाही, पण लोक मात्र घाईघाईने पटकन लांबून बघून भीतीने निघून गेली. पण दुसऱ्या दिवशी किंवा बरेचदा असं होतं की शाळेमध्ये बिबट्याची इराकत पडलेली सापडते. इराकत म्हणजे बिबट्याची विष्ठा, तर ती अनेक ठिकाणी शाळेमध्ये पडलेली सापडते. किंवा नाग, मण्यार, फुरसं, घोणस हे अत्यंत विषारी असलेले साप आणि त्याबरोबर धामण हे तर आम्हाला नियमित आमचे पाहुणेच असतात किंवा ते आम्हीच त्यांच्याबरोबर शाळेमध्ये राहतोय असं वाटतं. म्हणजे संडास बाथरूम मध्ये बरेचदा बघायला मिळतात. किंवा कित्येकदा असं होतं की एकदा तर वर्गात आम्ही सकाळी शाळा उघडली, शाळा झाडणार आणि त्यावेळेस बेंचमध्ये दप्तर ठेवण्याच्या जागी साप बसलेला होता भला मोठा वेटोळं घालून. परंतु आम्ही आपलं त्यांना कधी त्यांना मारलेलं नाही किंवा सर्पमित्रांना एक दोन वेळा बोलावलं होतं, त्यांनी त्यांना उचलून बाहेर टाकलं, शाळेच्या बाहेरच्या परिसरामध्ये नेऊन सोडलं. पण आता मी स्वतःच मुलींना सांगत असतो की घाबरायचं नाही, थोडंसं लांब राहायचं.
दुर्गम डोंगराळ प्रदेश आणि अभयारण्य परिसर असल्यानं इथं लोकवस्ती अतिशय विरळ आहे. अगदी एक एक किलोमीटरवर एखादं घर दिसतं. त्यामुळे शाळेला पायी येताना या विद्यार्थ्यांना बिबट्या, कोल्हा, साप, रानडुक्कर असे अनेक प्राणी मध्येच प्रकट होतात आणि त्यामुळेच की काय पालकांना मुलांना शाळेत सोडायला प्रचंड भीती वाटते. त्यामुळे बहुतांश पालक आपल्या मुलांना शाळेत सोडायला तयार होते.
मात्र बिबट्या हा आपल्या वस्तीत आला नसून आपणच या वन्य प्राण्यांच्या आवारात घुसलो आहोत आणि त्यामुळेच आता या वन्य प्राण्यांशी मैत्री करून त्यांच्याशी आपल्याला सहजीवन जगावं लागेल आणि त्याचबरोबर शिक्षणही घेतलं पाहिजे असं सांगत येथील शिक्षकांनी पालकांना समजावून सांगितलं. त्यातील काही पालकांना शिक्षकांचं म्हणणं पटलं आणि त्यांनी आपल्या मुलींना बिबट्यांची कोल्ह्यांची भीती न बाळगता शाळेत पाठवायला सुरुवात केली.
मी दारात भांडी घासत होते आणि तो माझ्या समोरून आला आणि मी भांडी हळूच खाली ठेवले आणि मागे मागे सरकत दार लावून घेतले.
या आहेत आरवी आणि पूर्वी. धावडी वस्ती शाळेपासून या दोघी बहिणींचं घर सुमारे दोन किलोमीटर लांब आहे. आई वडील सकाळी शेतावर मजुरी करायला जातात, त्यामुळे चौथीत असणाऱ्या या चिमुकल्या पूर्वीवर घरातली सगळी जबाबदारी पडते. लहान बहीण आरवी हिची शाळेला जाण्याची तयारी सुद्धा हिलाच करावी लागते आणि घरातील वयोवृद्ध आजींना चहा, नाश्ता, औषध सगळं देण्यापर्यंत आरवीलाच पाहावं लागतं आणि त्यानंतर मग ती छोट्या बहिणीसह शाळेला निघते. कच्चा रस्ता तुडवत येताना तिला कधी कोल्हा दिसतो तर कधी साप. मात्र यांच्या दर्शनानं ती घाबरून जात नाही आणि शिक्षणात खंड पडू द्यायचा नाही असा तिनं जणू चंगच बांधला आहे. कारण कारण पाड्यावर राहून प्रचंड कष्ट घेणाऱ्या या आरवीला मोठं झाल्यावर कलेक्टर व्हायचंय आणि मग त्या स्वप्नासाठी शाळेत येणाऱ्या बिबट्यापासून ते वाटेत येणाऱ्या कोल्ह्यापर्यंत तिनं साऱ्यांचा सहप्रवासी म्हणून स्वीकार केलाय.
मला मोठं होऊन कलेक्टर बनायचं आहे. मी दररोज न चुकता शाळेत येते. घरा घरातील जेवढी कामं असतील तेवढीही करून मी शाळेत येते आणि घरा शाळेतला अभ्यास पण पूर्ण करून परत घरी जाऊन पण अभ्यास करते. मग सगळी कामं उरकू लागते आणि मग सगळं उरकून झाल्यावरती एका जागी गप्प बसते आणि जर आजीला काय हवं असेल तर ते पण देते.
आरवीप्रमाणेच आदिवासी पाड्यावर राहणाऱ्या अनेक मुला-मुलींना त्यांची स्वप्न पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आदिवासी पाड्यावर असणाऱ्या या शाळा सुरू राहिल्या पाहिजेत अशी त्यांची इच्छा आहे. या शाळांची पटसंख्या कितीही कमी झाली तरी सुद्धा या शाळा टिकल्या पाहिजेत आणि शिक्षकांच्या अधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून यातील पटसंख्या वाढली पाहिजे ही अपेक्षा आणि शुभेच्छाही. Deepak Homkar, ऑनलाईन लोकमत, पुणे.
आमची शाळा, आमची शाळा.